नमस्कार, आपलं स्वागत आहे MRD occult science अकॅडमीमध्ये. आपण न्यूमरोलॉजी शिका, पद प्रतिष्ठा मुबलक कमवा याच्यामध्ये आपण लेवल 1 कोर्सबद्दल आपण जाणून घेणार आहोत. लेवल 1 कोर्स कोण करू शकतं यासाठी एलिजिबिलिटी आहे की ज्यांनी बेसिक कोर्स केलेला आहे त्याच लोकांना लेवल 1 कोर्स करणार आहे. कारण जसं 12वी झाल्यानंतर ग्रॅज्युएशन करता येणार आहे तसं हा ग्रॅज्युएशन लेवलचा कोर्स आहे. यासाठी तुम्हाला बेसिक लेवलचा कोर्स जो करणं गरजेचं आहे, ज्याच्याबद्दल आपण एका मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले. त्याची जी फीस आहे ती 996 आहे. तो कोर्स केलेल्यांनाच लेवल 1 कोर्स करता येणार आहे. आता लेवल 1 मध्ये करिक्युलम काय आहे, तर लेवल 1 मध्ये आपल्याला एखाद्या व्यक्तीची अंककुंडली मांडता येणार आहे. त्याची जन्मकुंडली मांडल्यानंतर त्या व्यक्तीबद्दल प्रिडिक्शन देता येणार आहे. म्हणजे त्या व्यक्तीचं तत्व काय आहे, त्याची डेस्टिनी काय आहे, ॲम्बिशन काय आहे, त्या व्यक्तीबद्दल आपल्याला अजून काय काय डिटेल सांगता येऊ शकेल, तर त्याचा विवाह कधी होईल, त्याच्या जीवनामध्ये पैसा कधी येईल, त्याचे मागचे 9 वर्ष कसे गेले, पुढचे 9 वर्ष कसे जाणार आहेत, सध्या त्याच्या जीवनात काय चालू आहे, त्यांनी कोणते नोकरी व्यवसाय करावा, यासोबत अजून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला या लेवल 1 कोर्समध्ये घेता येणार आहेत. आता लेवल 1 कोर्समध्ये एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये त्याच्या जीवनाचे 4 पडाव कसे जातील, याला आम्ही पिनॅकल असं म्हणतो, ते आपल्याला काढता येणार आहे. एखाद्या व्यक्तीची लाईफ सायकल कशी आहे ते आपल्याला काढता येणार आहे. त्याच्यानुसार त्याचं तत्व तर काढता येणार आहे. तर त्यांनी कुठलाही नोकरी व्यवसाय करावा, कुठल्या प्रॉडक्टमध्ये सर्व्हिस करावी, कुठल्या ठिकाणी त्याला राहावं, त्यांनी त्याची डेस्टिनीला मॅच होणारी शहरं काय, त्यांनी व्हेकल नंबर कुठला घ्यावा, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लेवल 1 मध्ये काढता येणार आहेत. आणि लेवल 1चा कोर्स झाल्यानंतर तुम्ही न्यूमरोलॉजीची प्रॅक्टिस सुद्धा चालू करू शकता. तुम्ही अनेकांना त्याचा योग्य सल्ला सुद्धा देऊ शकता. आपण उदाहरणादाखल एक मिस्टर ए बद्दल आपण जाणून घेऊया. तर मिस्टर ए जे आहेत ते त्यांच्या पद्धतीने जीवनामध्ये पुढे जात आहेत. पण त्यांना जर आपण सांगितलं की तुला नेमकं पद प्रतिष्ठा आणि मुबलक पैसा या क्षेत्रामध्ये मिळणार आहे, तुझी डेस्टिनी या शहरामध्ये तुला ही मॅच होणार आहे, तुला हे प्रॉडक्ट हे सर्व्हिसेस मॅच होणार आहेत, त्याच्या जीवनामध्ये चांगला फरक पडू शकतो. तर मिस्टर एला त्याचे पिनॅकल काढता येणार आहेत, त्याच्या विवाहासाठी योग्य जोडीदार शोधता येणार आहे, त्याच्यामध्ये घटस्फोटाची शक्यता आहे, विवाह गुणमेलन आहे, या सगळ्या गोष्टीसोबत तुमच्या मनात काय चाललंय हेही शिकता येणार आहे. हरवलेल्या व्यक्तीचा शोध त्याच्यामध्ये आहे, उपाय आणि उपासना त्याच्यामध्ये आहे. तर या सगळ्याचा जो करिक्युलम आहे हा करिक्युलम अगदी 6 महिन्याचा आहे. तो कधी कधी पूर्ण व्हायला 6 महिन्याच्या आधी होणार नाही, पण कधी 7 किंवा 8 महिने लागू शकतात. कारण मी सध्या प्रचलित जे आहे यूट्यूबवर 4 तासात शिकवतो, 4 दिवसात शिकवतो, न्यूमरोलॉजिस्ट करून सोडतो, 2 दिन का कोर्स करो आप ये सीखोगे, असं माझ्याकडे बिलकुल नाही आहे.
असा असेल तर तुम्ही नक्कीच त्यांच्याकडे जा. पण डीप शिकायचं असेल तर नक्की माझ्याकडे या, कारण मी 6 महिने म्हणून तुम्हाला 8 महिने शिकवणार आहे आणि तुम्हाला भरपूर प्रॅक्टिससाठी पण मी तुम्हाला मटेरियल देणार आहे. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये 10 व्यक्तीचा न्यूमरोस्कोप बनवायचा आहे, एंटायर रिपोर्ट बनवायचा आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये बघायचं आहे की हे शास्त्र त्यांच्या जीवनाशी मॅच होतंय का. तर आपल्याला काय करायचं आहे, तर लेवल 1चा जो कोर्स आहे तो लेवल 1चा कोर्स केल्यावर तुम्ही न्यूमरोलॉजिस्ट होऊ शकता, जसं ग्रॅज्युएशन आहे. आता याच्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा आहे, तो सुद्धा पुढच्या 3 महिन्याचा कोर्स आहे. म्हणजे सरासरी न्यूमरोलॉजी शिकण्यासाठी 1 वर्षाचा कोर्स आहे. तर पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये काय शिकवलं जाईल हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. नक्कीच तुम्ही जर हा कोर्स तुम्हाला जॉईन करायचा असेल तर याची बेसिक कंडिशन आहे की तुम्हाला बेसिक कोर्स ऑफ न्यूमरोलॉजी आला पाहिजे आणि ह्याची फीस अगदी तुम्हाला परवडण्यासारखी आहे. तुम्हाला शिकायची आवड असेल आणि तुम्हाला याच्यातून पद प्रतिष्ठा आणि मुबलक पैसा करायचा असेल तर तुम्ही नक्कीच मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक आहे 7507103175. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या मित्रांसाठी, तुमच्या प्रियजनासाठी हा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, नक्की शेअरसुद्धा करा. नक्कीच तुमची मी वाट पाहतोय. मोबाईलवर मला हाय पाठवा, तुमचं नाव आणि टाऊन पाठवा आणि लिहा मला हा कोर्स जॉईन करायचा आहे. हा कोर्स संपूर्णतः मराठीतून शिकवला जाणार आहे. नोटसुद्धा मराठीतून उपलब्ध आहेत. तुम्हाला समजेल अशा सहज सोप्या भाषेमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही उपलब्ध आहे. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये लेवल 2 किंवा post graduation in the numerology याबद्दल माहिती असेल. Thank you.